नमस्कार मित्रांनो, मी निलेश तावरे आपल्या जीवनज्ञान ज्योतिष वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत की भगवद्गीतेचा मानवी जीवनावर कसा परिणाम होत आहे. मित्रांनो, आजपासून आपल्या जीवनाची यात्रा सुरू झाली आहे. आता आपण भगवद्गीतेतील अठरा अध्यायांच्या नावांची ओळख करून घेणार आहोत. सुरुवातीला पहिला अध्याय अर्जुन विषाद योगावर आहे. या अध्यायात ज्यावेळी दोन्ही पक्ष युद्धाच्या पवित्र्यात उभे असतात त्यावेळी महारथी अर्जुनाला दोन्ही पक्षातील नातेवाईक, गुरु आणि मित्र युद्धाला आणि जीव द्यायला कशा प्रकारे सज्ज असतात असे दिसते आणि अर्जुन मोहमायेच्या जाळात मोहग्रस्ताने व्याकुळ होऊन त्याची सर्व शक्ती खचून जाते आणि मन गोंधळून जाते व तो युद्ध करण्याचा निर्णय सोडून देतो. मित्रांनो, आज आपली सुद्धा अशीच अवस्था आहे. आपल्याला यशस्वी तर व्हायचे आहे, पण या संसाराच्या मोहमायेच्या जाळातून बाहेर यायचे नाही, बरोबर ना? दुसरा अध्याय सांख्ययोगावर आधारित आहे. या अध्यायामध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांना कशा प्रकारे शरण जाऊन त्यांचे शिष्यत्व पत्करतो आणि हे नश्वर भौतिक शरीर आणि नित्यात्मा याच्यातील मूलभूत अंतर स्पष्ट करून श्रीकृष्ण त्याला कशा प्रकारे मार्गदर्शन करतात व कशा प्रकारे उपदेश देतात. तसेच या अध्यायात परमेश्वर पुनर्जन्मांची प्रक्रिया तसेच परमेश्वराची अहैतुक सेवा आणि साक्षात्कारी पुरुषाची लक्षणे याविषयी अर्जुनाला कशा प्रकारे उपदेश करतात याची माहिती मिळते. अध्याय तीन हा कर्मयोग या विषयावर आधारित आहे. मित्रांनो, या भौतिक जगामध्ये प्रत्येकाला कोणते ना कोणते तरी कर्म करावयालाच हवे, परंतु आपण केलेले कर्म आपल्या संसारात आपल्याला बांधून ठेवू शकते अथवा मुक्त करू शकते. निष्काम भावनेने भगवंताच्या आनंदात आनंद प्रित्यर्थ कर्म केल्याने मनुष्य कर्माच्या फेऱ्यातून मुक्त होऊ शकतो आणि आत्मा तथा परमात्मा याविषयीचे दिव्य ज्ञान प्राप्त करू शकतो. याची माहिती आपणाला या कर्मयोगातून मिळते. हा तिसरा अध्याय खूप महत्त्वाचा आहे बरं का.
अध्याय चार, ज्ञान कर्म संन्यास योग म्हणजेच दिव्य ज्ञान. मित्रांनो, दिव्य ज्ञान म्हणजे आत्मा आणि परमेश्वर यांच्या परस्पर संबंधाविषयीचे ज्ञान होय. हे ज्ञान शुद्ध करणारे आणि मुक्ती देणारे असते. हे ज्ञान निष्काम भक्ती किंवा कर्मयोगाचे फळ असते. भगवान श्रीकृष्णांनी गीतेचा प्राचीन इतिहास, भौतिक जगातील त्यांच्या वारंवार होणाऱ्या अवतरणाचे महत्त्व आणि गुरुला म्हणजेच आत्मसाक्षात्कारी शिक्षकाला शरण जाण्याची आवश्यकता काय आहे याचे महत्त्व पटवून सांगितले आहे. अध्याय पाच, कर्मसन्यास योग म्हणजेच कृष्ण भावना भवित कर्म यावर आहे. बुद्धिमान मनुष्य दिव्य ज्ञानरूपी अग्नीत शुद्ध होऊन वर केलेली सर्व प्रकारची कर्मे तो करतच असतो, परंतु आतून मात्र कर्माच्या फळाचा त्याग करून शांती, विरक्ती, आध्यात्मिक दृष्टी आणि आनंद कशा प्रकारे प्राप्त करतो याची माहिती या अध्यायातून मिळते. अध्याय सहावा, ध्यान योग, सर्वात महत्त्वाचा अध्याय. या कलियुगात ध्यानयोगाला खूप महत्त्व आहे. या सहाव्या अध्यायामध्ये अष्टांग योग प्रक्रिया म्हणजेच मन, इंद्रिय यांवर नियंत्रण करून परमात्म्यावर म्हणजेच आपल्या हृदयात असलेल्या परमेश्वरावर ध्यान केंद्रित कसे करायचे, अशा आणि अशा केलेल्या ध्यानामुळे परमेश्वराचा पूर्ण साक्षात्कार कसा होतो याची माहिती मिळते. अध्याय सात, ज्ञानयोग म्हणजेच भगवत ज्ञान. या सृष्टीत परमेश्वर परमसत्य आहेत. अखिल भौतिक आणि आध्यात्मिक अस्तित्वाचे अधिकरण तथा पोषण करते आहेत. महात्मा गांधी हे भक्तिपूर्वक भगवद्गीतेला कसे शरण जायचे याची माहिती आपणाला मिळते. त्याच पद्धतीने पापी लोक इतर गोष्टींच्या पूजेमध्ये मनाला कसे गुंतवीत राहतात याचीही माहिती आपल्याला या अध्यायातून मिळते. अध्याय आठ, अक्षर ब्रह्मयोग म्हणजेच भगवत प्राप्ती. भगवान श्रीकृष्णांचे आयुष्यभर भक्तिपूर्वक स्मरण केल्याने आणि विशेष करून मृत्यूसमयी स्मरण केल्याने मनुष्याला त्यांचे परमधाम कसे प्राप्त करता येते याची माहिती मिळते. अध्याय नऊ, राजविद्या राजगुह्य योग म्हणजेच परमगोपनीय ज्ञान. भगवान श्रीकृष्ण हे परमेश्वर असून आणि ते परम आराध्यही आहेत. भक्तीच्या माध्यमातून जीवात्म्याचा त्यांच्याशी शाश्वत संबंध कसा असतो आणि आपण जर शुद्ध भक्ती पुन्हा जागृत केली तर श्रीकृष्णाचे वैकुंठातील परमधाम कसे प्राप्त करून घेऊ शकतो याची माहिती मिळते. हा अध्याय सुद्धा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. आता आपण भगवद्गीतेच्या नऊ अध्यायांमध्ये श्रीकृष्णांनी कशा प्रकारे मार्गदर्शन केले याची थोडक्यात माहिती बघितली. आता पुढील नऊ अध्यायांच्या माहितीसाठी व आपल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्या जीवनज्ञान ज्योतिष वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. नमस्कार.